नमस्कार, मी ज्योतिष किचन रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. रोज रोज तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज आपण पाच मिनिटात तयार होणारे गव्हाच्या पिठाचे जाळीदार धिरड्याची पौष्टिक रेसिपी पाहणार आहे. त्यासाठी साहित्य काय लागते ते आपण बघूया. तर आपण काही भाज्या घेतल्या आहेत. कोथिंबीर, कांदा, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची, लाल तिखट पाव चमचा, हळद पाव चमचा, एक वाटी गव्हाचे पीठ, दोन चमचे रवा, दोन चमचे तांदळाचे पीठ, तेल, चवीपुरतं मीठ, पाणी. बाउलमध्ये एक वाटी गव्हाचे पीठ, दोन चमचे तांदळाचे पीठ, दोन चमचे रवा, चवीपुरते मीठ, पाणी घालून पातळ असं मिश्रण करून घ्यायचं. मस्त असं पातळ मिश्रण करून घ्यायचं. आपल्याला या मिश्रणाला एक ग्लास पाणी लागले. तसेच यामध्ये आपण कापून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट घालायचे. मिश्रण एकजीव करून घ्यायचे. लगेच त्याचे आपल्याला धिरडे बनवायला घ्यायचे आहे. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा तेल, हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित पसरून घ्यायचे. व्यवस्थित पसरून घेतले आहे. वरची बाजू छान सुकेपर्यंत आपल्याला हे पलटायचं नाहीये. दुसरी बाजू पण आपण खमंग भाजून घेऊ. दोन्ही बाजू छान अशा खमंग भाजून घ्यायचे आहे. मस्त हे आपले धिरडे तयार झाले आहे. तुम्ही चटणी सोबतही खाऊ शकता किंवा तसेही पण खाऊ शकता. खूप छान बनले आहे आपले गव्हाचे पौष्टिक धिरडे.